नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने चकली कशी बनवायची ते बघणार आहेत. तर कोणत्याही प्रकारची भाजणी केलेली नाही, अगदी अर्ध्या तासामध्ये ही चकली बनवून तयार होते. बघा चकलीला किती मस्त काटे आलेले आहेत आणि रंगसुद्धा खूपच छान आलेला आहे. तर कोणत्याही प्रकारची भाजणी न बनवता आपल्या घरामध्ये जे साहित्य उपलब्ध आहे त्यामध्ये ही चकली बनवून तयार होते. अगदी अर्धा तासामध्ये ही चकली बनवून तयार होते. बघा चकली किती खुसखुशीत झालेली आहे आणि सोबत कुरकुरीत सुद्धा झालेली आहे, अजिबात तेलकट सुद्धा झालेली नाही. दिवाळीमध्ये किंवा गर गौरी गणपतीमध्ये जर तुम्हाला अशी चकलीची भाजणी बनवता आली नसेल तर ही चकलीची रेसिपी तुम्ही एक वेळेस नक्की करून बघा. अगदी झटपट ही चकली बनवून तयार होते. यामध्ये कोणत्याही भाजणीची भाजणी करण्याची गरज नाही. तर अगदी अर्धा तासामध्ये ही चकली बनवून तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. तर पोहे जे आहेत ते आपण जे कांदा पोहे बनवतो तेच पोहे आहेत. पोहे आपल्याला घरातील कोणत्याही वाटीच्या मापाने एक वाटी पोहे घ्यायचे आहेत. तर पोहे आपण सगळ्यात अगोदर चाळणीने व्यवस्थित स्वच्छ चाळून घेणार आहेत, कारण त्यामध्ये जर काही किडे असतील तर ते चाळणीतून खाली पडतात, म्हणून पोहे चाळणीने स्वच्छ चाळून घ्यायचे आहेत. तर पोहे आपण भाजून घेणार नाहीत, हे असेच पोहे वापरणार आहेत. ज्या वाटीने आपण एक वाटी पोहे घेतले होते त्याच वाटीने आपण एक वाटी फुटाण्याची डाळ घ्यायची आहे. जर तुमच्याकडे फुटाण्याची डाळ नसेल तर तुम्ही इथे डाळवासुद्धा वापरू शकता. बाजारामध्ये पटकन तुम्हाला हा डाळवा भेटून जाईल. तर ज्या वाटीने एक वाटी पोहे घेतले आहेत त्याच वाटीने एक वाटी आपल्याला फुटाण्याची डाळ घ्यायची आहे. तर ही सुद्धा डाळ आपल्याला अजिबात भाजून घ्यायची नाही. आता आपण अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर तांदळाचं पीठ जे आहे ते आपण घरीच तयार केलेलं आहे. जो तांद राशनचा तांदूळ जो आहे तो आपण दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे आणि तो सुकवून गिरणीवरून त्याचं पीठ करून आणलेलं आहे. तर अर्धी वाटी आपण तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. एक वाटी पोहे, एक वाटी फुटाण्याची डाळ आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ असं आपलं प्रमाण आहे. तर हे जे प्रमाण आहे ते अगदी अचूक आहे. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि आता त्यामध्ये आपण पोहे पोह्याची पावडर करून घेणार आहेत. तर पोहे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतले आहेत. आता याची आपल्याला एकदम बारीक पावडर करून घ्यायची आहे. बघा इथे आपण पोह्यांची एकदम बारीक अशी पावडर करून घेतली आहे.
आता एक मोठी परात घेतलेली आहे, तर त्यामध्ये आपण हे पोहे जे आहेत, पोह्याची जी पावडर आहे ती चाळून घेणार आहेत, कारण त्यावर जर काही मोठे कण असतील तर ते तसेच चाळणीवर राहतात, म्हणून जे पोह्याची पावडर आहे ती आपल्याला चाळून घ्यायची आहे. तर इथे बघा, आपले जे पोह्याचे जाडसर कण आहेत ते परत एकदा आपण मिक्सरला सुद्धा फिरवून घेऊ शकतो. इथे आपली पोह्यांची पावडर तयार आहे. तर ज्या प्रकारे आपण पोहे मिक्सरला वाटून घेतले होते त्याच प्रकारे आपल्याला फुटाण्याची डाळसुद्धा मिक्सरला वाटून घ्यायची आहे. तर अजून आपण मिक्सर घेतलेला आहे. आता मिक्सरमध्ये ही फुटाण्याची डाळ टाकून घ्यायची आहे आणि याचीसुद्धा आपल्याला एकदम बारीक पावडर करून घ्यायची आहे. तुम्हाला जर अजून जास्त प्रमाणात चकली बनवायची असेल तर हे जे घेतलेलं साहित्य आहे त्याच्या दुप्पट तुम्ही साहित्य घेऊ शकता. इथे आपली जे फुटाण्याची डाळ आहे त्याचंसुद्धा पावडर तयार झालेला आहे. आता हे सुद्धा आपण चाळणीने चाळून घेणार आहेत, कारण त्यामध्ये सुद्धा काही जाडसर कण असतील तर ते चाळणीवरच राहतील आणि चकली करताना ते आपल्याला जास्त जड जाणार नाही. इथे आपण पोहे आणि फुटाण्याची डाळीचं जे पावडर आहे ते तयार करून घेतलं आहे. आता अर्धी वाटी तांदळाचं पीठ आपल्याला या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. एक वाटी पोह्याचे, एक वाटी पोहे, एक वाटी फुटाण्याची डाळ आणि अर्धी वाटी जे तांदळाचं पीठ आहे ते एकत्रित मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये आपण काही सुके मसाले ॲड करणार आहेत. तर मसाले घेतलेले आहेत आपण, त्यामध्ये चवीनुसार मीठ घेतलं आहे. नंतर आपण इकडे अर्धा चमचा हळद घेतली आहे, तर हळदीमुळे चकलीला रंग खूप छान येतो. एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे. जर तिखट जे आहे ते आपलं घरगुती लाल तिखट आहे, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. दोन चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि एक चमचा धने पावडर घेतली आहे. यामुळे चकलीला खूप छान अशी टेस्ट येते. अर्धा चमचा हिंग घेतलेला आहे आणि दोन मोठे चमचे चकली मसाला घेतला आहे. जर तुमच्याकडे चकली मसाला नसेल तर तुम्ही इथे गरम मसाला सुद्धा वापरू शकता. आता हे जे सुके मसाले आहेत ते आपण पिठामध्ये टाकून घेणार आहेत.
पिठामध्ये सुके मसाले टाकून झाले की जे सुके मसाले आहेत ते पिठामध्ये आपण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहेत. तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. तर बघा, इथे जे सुके मसाले होते ते आपण पिठामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतले आहेत. आता एकीकडे आपण गॅसवरती तेलसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तर जे आपण पोहे खातो त्या चमच्याने तीन मोठे चमचे तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तर कोणताही पदार्थ आपल्याला खुसखुशीत हवा असेल तर त्यामध्ये कडकडीत तेलाचं मोहन टाकलं की पदार्थाला अगदी खुसखुशीतपणा येतो. तर पिठामध्ये आपण हे तेल टाकून घेणार आहेत आणि तेल टाकलं की लगेचच आपण यामध्ये हात घालायचा नाही, कारण तेल अगदी गरम आहे तर हाताला चटका बसू शकतो. चमच्याने अगोदर आपण हे तेल चांगलं मिक्स करून घेणार आहेत आणि थोडंसं थंड झालं की आपण हाताने ते तेलाचं मोहन पिठाला चोळून घेणार आहेत. तर इकडे आपण दुसऱ्या गॅसवरती पाणीसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तर हाताने आपण पिठाला तेल तेल जे आहे ते पिठाला चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहेत. तर कोणत्याही पदार्थाला तेलाचं मोहन व्यवस्थित लागलं की नाही हे कळण्यासाठी पीठ चांगलं चोळून घ्यायचं आहे आणि जर पिठाची चांगल्या प्रकारे मूठ वळली जात असेल तर समजायचं की आपल्या जो पदार्थ कोणताही पदार्थ आहे त्याला तेलाचं मोहन व्यवस्थित बसलेलं आहे. इथे बघा, पिठाची छान अशी मूठ वळली जात आहे. आता आपण पीठ मळून घेणार आहेत. तर त्यासाठी मी पाणीसुद्धा गरम करून घेतलं आहे. तर पाणी जे आहे ते आपल्याला आपल्या हाताला सहन होईल इतपत पाणी गरम करायचं आहे आणि गरम पाण्यामध्येच हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. थंड पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. आता एका वाटीमध्ये मी पाणी घेतलं आहे आणि पिठामध्ये हे पाणी टाकून घ्यायचं आहे. तर आपण पिठामध्ये एकाच वेळी जास्त पाणी टाकायचं नाही, पाण्याचा अंदाज घेत घेतच हे पीठ मळायचं आहे. सुरुवातीला मी थोडंसं पाणी टाकून पीठ मळून घेणार आहे आणि नंतर लागल्यावर अजून पाणी टाकून पीठ मळून घेणार आहे. तर पीठ मळत असताना आपल्याला पिठाचा अगदी घट्ट किंवा पातळसुद्धा गोळा करायचा नाही, अगदी सैलसर आपल्याला पीठ करायचं आहे. इथे बघा, आपलं पीठ मळून तयार आहे. तर ते थोडंसं घट्ट दिसत आहे. थोडासा पाण्याचा शिंतोडा घेऊन पीठ आपण छान असं मऊ करून घेणार आहेत. अगदी अर्धा तासामध्ये ही चकली बनवून तयार होते. कोणत्याही प्रकारची भाजणी केलेली नाही. अगदी झटपट ही चकली बनवून तयार होते. शिवाय कुरकुरीतसुद्धा होते आणि खायला तर खूपच टेस्टी लागते. तर पीठ जे आहे ते आपण छान असं मळून घेतलेलं आहे.
तर इथे आपलं चकलीचं जे पीठ आहे ते तयार झालेलं आहे. तर हे आता आपण रेस्टला न ठेवता लगेचच चकली बनवण्यासाठी घेणार आहेत. तर त्यासाठी अगोदर मी पिठाचे थोडेसे लांब आकारामध्ये गोळे बनवून घेणार आहेत, कारण जे शेवगा आहे त्यामध्ये पटकन आपल्याला हे गोळे भरून चकली बनवता येईल. पिठाचे छान असे गोळे बनवून घेणार आहे. म्हणजे असे गोळे बनवून घेतले की ज्या चकल्या आहेत त्या व्यवस्थित पडतात आणि मध्ये मध्ये सुद्धा चकली आपली तुटणार नाही. तर पिठाचे आपण दोन ते तीन गोळे बनवून घेणार आहेत. इथे बघा आपले पिठाचे तीन गोळे बनवून तयार आहेत. आता आपण एक जो चकली करण्याचा साचा असतो तो घेणार आहेत. तुम्ही याला काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. तर आम्ही याला शेवगा म्हणतो. शेवग्याला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, कारण जे पीठ आहे ते शेवग्याला चिटकू नये म्हणून थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तर शेवग्यामध्ये मी पीठ भरून घेतलं आहे. आता आपल्याला याचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि चकली पाडून घ्यायची आहे. तर गोल आकारामध्ये या चकल्या आपल्याला पाडून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जसं सोपं जातं तसं तुम्ही या चकल्या पाडून घेऊ शकता. आता चकली पाडून झाली की जे त्याचं तोंड आहे ते आपण थोडंसं प्रेस करून घेणार आहेत, कारण तेलामध्ये आपली चकली सुटू नये म्हणून थोडंसं आपल्याला ते दाबून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे दुसरीसुद्धा मी चकली बनवून घेणार आहे. आणि चकली बनवून झाली की त्याचं थोडंसं तोंड आपण हाताने प्रेस करून घेणार आहेत, त्यामुळे चकल्या या तेलात सुटणार नाहीत. तर बघा चकल्या किती छान अशा आपल्या काटेरी बनवून तयार आहेत. इथे आपल्या चार ते पाच चकल्या बनवून तयार आहेत. आता मी लगेचच तळण्यासाठी घेणार आहे. हवं तर तुम्ही एकाच वेळी चकल्या बनवून सुद्धा ठेवून तळू शकता. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते तसं तुम्ही करू शकता. गॅसवरती मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तर तेलसुद्धा आपल्याला अगदी कडकडीत तापवायचं नाही. तर चकली टाकताना गॅस जो आहे तो आपल्याला हाय फ्लेमवर ठेवायचा आहे आणि चकल्यामध्ये तेलामध्ये टाकल्या की गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आहे आणि लो टू मीडियम गॅसवरच या चकल्या दोन्ही बाजूने तळून घ्यायच्या आहेत. तर बघा तेलामध्ये ज्या चकल्या सोडल्या आहेत त्या आता वर वर आलेल्या आहेत. आता दोन्ही बाजूने छान रंग येईपर्यंत आपल्याला या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. एका बाजूने तळून झाल्या की त्या आपण दुसऱ्या बाजूने पलटवून घेणार आहेत.
तर चकली तळत असताना अगदी लो सुद्धा गॅस करायचा नाही, नाहीतर जी चकली आहे तेल जर चांगलं तापलेलं नसेल तर चकली तेलात विरघळते. तर आपल्याला तेलसुद्धा व्यवस्थित तापवून घ्यायचं आहे. बघा इथे आपलं तेल तापलं होतं चांगलं म्हणून चकल्यासुद्धा छान अशा तळून तयार झालेल्या आहेत. एक घाणा मी तळून घेतला आहे. तर अशाच प्रकारे सर्व चकल्या तळून घेणार आहे. इथे आपल्या सर्व चकल्या तळून तयार झाल्या आहेत. तर बघा दिसायला तर खूपच मस्त दिसत आहेत आणि खायला सुद्धा इतक्या खमंग आणि टेस्टी झालेल्या आहेत. तर एक वेळेस तुम्ही नक्की या चकल्या करून बघा. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. आणि एक वेळेस तुम्ही या चकलीची रेसिपी नक्की करून बघा आणि कशी झाली ते नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि मस्त रहा, स्वस्त रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चांगलं चांगलं खात रहा.